Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, पूजा संपन्न झालेली असते तेव्हा वसुआत्या आणि रम्या या दोघीही तिच्या लग्नाबद्दल विचारायला येतात. परंतु गुरुजींना डायरेक्टली न विचारता त्या म्हणतात, गुरुजी आजची पूजा छान झाली ना? गुरुजी म्हणतात, तू मला नक्की हेच विचारायला आली आहे का? त्यावरती वसुआत्या म्हणते, ओ नाही गुरुजी, म्हणजे ते. गुरुजी म्हणतात, स्पष्टपणे बोल, जो काही प्रश्न आहे तो विचार. आता रम्या आणि वसुआत्या लग्नाबद्दल विचारू लागतात. रम्या म्हणते, माझं लग्न केव्हा होईल गुरुजी, होणार आहे का? म्हणजे गुरुजी म्हणतात, नक्की होणार तुझं लग्न. रम्या म्हणते, हो गुरुजी, मी मनात आणलं तर ते केव्हाही होऊ शकतं, परंतु माझ्या आवडीचा जोडीदार मला मिळणार आहे का, ज्याच्यासोबत लग्न करायची मी स्वप्न पाहिले आहेत? गुरुजी सांगा ना. असं म्हटल्यानंतर गुरुजी म्हणतात, हो हो. म्हटल्याबरोबर ती आनंदाने उड्या मारू लागते. ती म्हणते, पार्थ पार्थ आणि मी आजूबाजूला आहोत, माझ त्याच्या नावाचं मंगळसूत्र मला माझ्या गळ्यामध्ये तो घालणार आहे. गुरुजी म्हणतात हो, परंतु असं गुरुजी म्हणतात, परंतु त्या ऐकत.